आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. या जिल्ह्यांमध्ये प्रति हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कोणत्या जिल्ह्यामध्ये किती किती पात्र असणार आहेत याची सगळी यादी आपल्यापर्यंत आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, चाळीस तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या दुष्काळ जाहीर हेक्टरी बावीस हजार रुपये. महाराष्ट्रात या वर्षी सरासरी इतका पाऊस झाला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना पिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे चाळीस जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये कमी पडल्याने पाऊस या ठिकाणी पाण्याची तसेच गुरांची चाऱ्याची टंचाई निर्माण झाली आहे. खरीप हंगामासाठी पहिल्या टप्प्यात चाळीस तालुक्यात दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ती गावाने आपल्याला आपल्यासमोर यादीसुद्धा आलेली आहे. आपण यादीसुद्धा पाहून घेऊया. चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये मिळणार आहे. त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे याची यादी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. खरीप हंगाम दुष्का दुष्काळाचे दोन हजार तेवीस मूल्यांकन महामदत प्रणालीद्वारे करण्यात आले आहे. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील पाच तालुक्यासह राज्यातील त्रेचाळीस तालुक्यामध्ये दुष्काळाचा ट्रिगर एक दोन लागू करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ते नागपूरमध्ये बरोबर ते नागपूरमध्ये या ठिकाणी आपल्याला the trigger to लागू करण्यात आलेला आहे. क्षेत्रीय संरक्षणासाठी महाराष्ट्र राज्य सुदूर संवेदन उपाययोजना केंद्र नागपूर यांच्या वतीने तयार केलेल्या महामदत ॲपचा वापर करावा लागणार आहे. त्याचबरोबर ते उल्हासनगर, शिंदखेडा, नंदुरबार, मालेगाव, सिन्नर, येवला, दौंड, इंदापूर, मुळशी, पुरंदर, शिरूर, बेल्हे, बार्शी, अंबड, इंदापूर, बदनापूर, भोकरदन, जालना, मठ्ठा, कडेगाव, गडहिंग्लज, हातकणंगले, औरंगाबाद, सोयगाव, अंबाजोगाई, धारूर, ऐनापूर, लोहारा, धाराशिव, वाशी, बुलढाणा.